कोल्हापूर शहरातील सीपीआर रुग्णालयात महिलेला वेळेत उपचार न मिळाल्यामुळे तिचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना आज दुपारी घडली आहे. नातेवाईकांनी रुग्णालयाच्या हलगर्जीपणावर संताप व्यक्त करत आक्रोश केला. शहीदा जहांगीर नाकाडे, राहणार तिसंगीपैकी मुसलमानवाडी या 58 वर्षीय महिलेचा महिनाभरापूर्वी साळवण येथे अपघात झाला होता. शहरातील एका खासगी रुग्णालयात तिच्यावर उपचार सुरू होते. आज दुपारी शहीदा यांना पुढील उपचारासाठी रुग्णवाहिकेतून सीपीआर रुग्णालयात आणण्यात आले. अपघात विभागाच्या गेटवर उभ्या असलेल्या सुरक्षा रक्षकांनी अर्धा तास बाहेरच त्यांना ताटकळत ठेवले. त्यानंतर नातेवाईकांनी स्वतःहून शहीदा यांना रुग्णालयात नेऊन त्यांना ऑक्सिजन मास्क लावला. तेथेही सुमारे अर्धा तासभर डॉक्टर आलेच नाहीत. परिणामी वेळेत उपचार न मिळाल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. नातेवाईकांनी रुग्णालयाबाहेर संताप व्यक्त केल्याने पोलीस त्या ठिकाणी दाखल झाले. त्यांनी परिस्थिती हाताळत संबंधितांना समज देण्याचे आश्वासन दिले. शहीदा या गगनबावडा पंचायत समितीचे माजी सभापती बंकट थोडगे यांच्या नातेवाईक आहेत. सीपीआर रुग्णालयाच्या या हलगर्जीपणावर त्यांनी संताप व्यक्त केला आहे. सत्याचा साक्षीदार न्यूज नेटवर्क, कोल्हापूर. न्यूज नव्हे, सत्याचे निर्भीड शस्त्र.